केज विधानसभा मतदारसंघासह ग्रीन बेल्ट म्हणून संबोधल्या जाणाऱ्या राडी, धानोरा, अकोला, तडोळा, देवळा, अंजनपूर, कोपरा, पाटोदा, माकेगावसह अनेक गावात ढगफुटी सदृश्य अतिवृष्टी झाल्याने शासनाने तात्काळ केज विधानसभा मतदारसंघात ओला दुष्काळ जाहीर करावा अशा मागणीचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने आज उपजिल्हाधिकारी यांना देण्यात आले. आज पालकमंत्री अजितदादा पवार साहेबांची सहा वाजता बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात आहे. वरिष्ठांना आपल्या मागणीच्या संदर्भात अवगत केले जाईल असे आश्वासन शिष्टमंडळाला उपजिल्हाधिकारी यांनी दिल्याचे समजते. विशेष म्हणजे माकेगाव गावच्या सरपंच सिंधुबाई देशमुख यांनी ग्रामपंचायतच्या वतीने उपजिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. अतिवृष्टीमुळे माकेगाव गावच्या शिवारातील ऊस, सोयाबीन, उडीद, मूग, फळबागा उद्ध्वस्त झाल्या असून शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. शासनाने शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी अशी ही मागणी निवेदनात केली आहे. निवेदनावर गावकरी म्हणून राजेसाहेब देशमुख, अमर देशमुख, दत्ता देशमुख, दिलीप कुलकर्णी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. माजी आमदार पृथ्वीराज साठे यांच्या नेतृत्वाखाली उपजिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात केज विधानसभा मतदारसंघात ओला दुष्काळ जाहीर करावा, नुकसानीचे तातडीने पंचनामे करून मदत करावी, पीक विमा काढलेल्या शेतकऱ्यांना विमा कंपन्याकडून मदत मिळवून द्यावी, घर व मालमत्तेचे नुकसान झालेल्यांना मदत द्यावी, वाहून गेलेले रस्ते व पूल तात्काळ दुरुस्ती करावी, शेतात जमा झालेले दगड गोट्यांच्या दुरुस्तीची कामे एम आर ई जी एस मधून करावीत, शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी, ऊस उत्पादक शेतकरी तसेच फळबागांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत द्यावी, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी आदी मागण्याचा या निवेदनात समावेश आहे. निवेदनावर माजी आमदार पृथ्वीराज साठे, राजेसाहेब देशमुख, अमर देशमुख, ॲडव्होकेट इस्माईल गवळी, व्यंकटेश चामनर, कल्याण भिसे, सुधाकर जोगदंड, टांगबा लांडगे, सलीम पिंजारी, व्यंकट मुंडे, मनोहर मुंडे, जयश्री मोरे, गणेश शेख, अनिल चाटे, शेख मुनवर, रवी जोगदंड, लालू पठाण, राजकुमार चौगुले, रामकिशन मस्के, खालेक कुरेशी, मदन परदेशी, शेख बुरहानुद्दीन आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
ढगफुटीमुळे शेतात आलेला दगड गोट्यांचे ढिगारे जे आहेत ते दुरुस्तीसाठी M R E G S अंतर्गत एकरी वीस लाख रुपये याची तरतूद करण्यात यावी, तेव्हाच शेतकरी उभा राहू शकेल. मांजरा धरण काटा शेजारी नुकसानग्रस्त ऊस ऊस उत्पादक शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत करण्यात यावी. ऊसात पाणी साचून ऊसाला तांबोरे येऊन ऊस आडवा झालेला आहे, असे शेतकऱ्यांना पण आर्थिक मदत देण्यात यावी. शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून त्यांना तातडीने आर्थिक आधार द्यावा आणि सरसकट मदत जाहीर करावी.
प्रतिलिपी अ, माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा आणि दत्तामामा भरणे कृषी मंत्री आणि हे निवेदन आपल्यामार्फत आदरणीय पृथ्वीराज साठे साहेबांना आणि सर्व राजसाहेब देशमुख मामा भैया सगळ्यांना विनंती की हे निवेदन द्यावं.
काय झालंय साहेब ऊसाचं? आता ते ऊसाचं तुमच्या ह्याच्यात नाही दोन सर. तर ते ऊसाचं काय झालं, जास्त पाणी साचल्यामुळे ऊस आडवा पडला. आडवा पडून त्याला आता मुळ्या फुटल्या, मधून सगळा भोंग झाला आहे आत्ताच. ते ऊस तुमच्या ह्याच्यात नसल्यामुळं लोक बेजार झाले की आता भांडायचं कुणाला. त्याच्यामुळे ते ऊसाचं एक तुम्ही
ऊसाला कुठलीच हे तरतूद नाही ना
उद्या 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 उद्या
तर
अनुदानाची.
उद्या काय करा, आता दादा आज संध्याकाळी आमची मिटिंगच आहे आता ह्याच्याबद्दल संध्याकाळी सहा वाजता डीसीएम साहेब.
हो.
तर आज तर डीसीएम साहेब मिटिंग घेतात, उद्या सीएम साहेब पण आहेत ना इथे. उद्या सिस्टम तुम्ही भेटा ना सीएम सीएम साहेब उद्या कुठं आपल्याकडे
जत्रा हो.
रेल्वेचा कार्यक्रम नाही.
म- बीडला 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 उद्या उद्या सीएम साहेब आहेत
हम्म.
तर ते तुमच्या ह्याच्यात बी नोट विशेष जाऊ द्या ऊसाची, कारण ती भोंग झालाय मधून आता.
उद्या. आज माझी आज माझी मिटिंग आहे. आमचे सगळ्या उपजिल्हाधिकाऱ्यांना आम्हाला बोलवलेलं आहे सहा वाजता दादांनी.
संध्याकाळी.
ते आता पाच.